नमस्कार मित्रांनो, आज आपण राज्यघटना व त्यावरील प्रश्न व महत्त्वपूर्ण कलम यांचा अभ्यास करणार आहोत, जे की आगामी तलाठी, ग्रामसेवक, जिल्हा न्यायालय भरती तसेच नगर परिषद भरतीसाठी अतिशय उपयुक्त असं लेक्चर असणार आहे. तरी नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग आपण आज या लेक्चरला सुरुवात करूया. आजचा पहिला प्रश्न, उपराष्ट्रपती आपला राजीनामा कोणाकडे देतात? तर उपराष्ट्रपती आपला राजीनामा राष्ट्रपतीकडे सादर करतात. दुसरा प्रश्न, लोकसभा व राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षपद कोण भूषवितो? लोकसभा व राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षपद लोकसभेचे अध्यक्ष भूषवितात. राज्यसभा सदस्याचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? मित्रांनो, राज्यसभा हे कायमस्वरूपी सभागृह आहे. तिथे दर 2 वर्षांना 1/3 एवढे सभासद निवृत्त होतात आणि तेवढेच सभासद तिथे निवडून येतात. म्हणून राज्यसभेचा कार्यकाल हा 6 वर्ष असतो. 42वी घटनादुरुस्ती खालीलपैकी कोणत्या वर्षी संमत झाली? 42वी घटनादुरुस्ती, ज्याला मिनी कॉन्स्टिट्यूशन असे म्हणतात, ती 1976 रोजी झाली. घटना समितीचे पहिले अधिवेशन केव्हा झाले? तर घटना समितीचे पहिले अधिवेशन 9 डिसेंबर 1946 मध्ये भरले. भारतीय राज्यघटना तयार करण्यास किती कालावधी लागला? तर भारतीय राज्यघटना तयार करण्यास 2 वर्ष 11 महिने 18 दिवस एवढा कालावधी लागला.
घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? तर घटना समितीचे अध्यक्ष हे डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. याआधी घटना समितीचे पहिले हंगामी अध्यक्ष हे डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा हे होते. जिल्हा नियोजन मंडळाचे अध्यक्ष कोण असतात? तर बघा, जिल्हा नियोजन मंडळाचे अध्यक्ष कोण असतात? तर जिल्हा नियोजन मंडळाचे अध्यक्ष हे पालकमंत्री असतात. राज्यात आणीबाणी घोषित करण्याची शिफारस राष्ट्रपतीस कोण करू शकते? तर राज्यात आणीबाणी घोषित करण्याची शिफारस राष्ट्रपतींना हे राज्यपाल करत असतात. राज्यपाल हे सुचवत असतात, तेव्हा राष्ट्रपती हे राज्यात घटनात्मक आणीबाणी लावू शकतात. मूलभूत कर्तव्य घटनेतील कोणत्या भागात आढळतात? तर मूलभूत कर्तव्य हे घटनेच्या भाग 4 अ मध्ये आढळते. खालीलपैकी कोण अखिल भारतीय सेवांचे जनक म्हणून ओळखले जातात? तर मित्रांनो, हा प्रश्न तुमच्यासाठी आहे. या प्रश्नाचं कमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा. खालीलपैकी अखिल भारतीय सेवांचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? पर्याय क्रमांक ऑप्शन नंबर 1 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पर्याय आपलं ऑप्शन 2 सरदार वल्लभभाई पटेल, ऑप्शन 3 पंडित जवाहरलाल नेहरू, ऑप्शन 4 डॉक्टर राजेंद्र प्रसाद. तर यापैकी जे योग्य उत्तर आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. 101वी घटनादुरुस्ती ही पुढीलपैकी कोणत्या विषयाशी संबंधित आहे? तर 101वी घटनादुरुस्ती हे GST संबंधित आहे. GST कर, त्यालाच आपण वस्तू व सेवा कर असे म्हणतो. तर 101वी घटनादुरुस्ती ही वस्तू व सेवा कर याशी निगडीत आहे.
विधानसभेत समान मते पडल्यास निर्णायक मत देण्याचा अधिकार कोणाला आहे? तर विधानसभेत समान मते पडल्यास निर्णायक मत देण्याचा अधिकार हा स्पीकरला असतो, म्हणजेच विधानसभेचा जो अध्यक्ष असतो त्यांना असतो, स्पीकरला. तर असे काही आपण महत्त्वपूर्ण प्रश्न बघितले. आता बघूया राज्यघटना व त्यांची कलमे. कलम 1 ते 4 मध्ये संघराज्य व त्यांचे क्षेत्र भाग 1 मध्ये येते. कलम 5 ते 11 मध्ये नागरिकत्व दाखवलेले आहेत, भाग 2. कलम 12 ते 35 मध्ये मूलभूत अधिकार, भाग 3. भाग 3. समानतेचा अधिकार कलम 14 ते 18 मध्ये, स्वातंत्र्याचा अधिकार कलम 19 ते 22 मध्ये, शोषणाविरुद्धचा हक्क कलम 23 ते 24 मध्ये. खालीलपैकी कुठल्या पदाचा संविधानात उल्लेख नाही? तर खालीलपैकी उपपंतप्रधान या पदाचा संविधानामध्ये उल्लेख नाही. आता हा प्रश्न तुमच्यासाठी मित्रांनो, केंद्रीय निवडणूक आयुक्ताची नियुक्ती करण्याचे अधिकार कोणाला आहे? तर याचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. केंद्रीय निवडणूक आयुक्ताची नियुक्ती करण्याचे अधिकार कोणाला आहेत? पंतप्रधान, संसद, राष्ट्रपती की गृहमंत्री? तर यांचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. धर्मस्वातंत्र्याचा अधिकार, हा कलम 25 ते 28मध्ये आहे. सांस्कृतिक आणि शैक्षणिक अधिकार हा कलम 29 ते 30मध्ये. घटनात्मक उपाययोजनाचा अधिकार हा कलम 32मध्ये आहे.
कलम 1मध्ये काय येते? तर कलम 1मध्ये संघराज्यांचे नाव व त्याचे क्षेत्र. कलम 2मध्ये नवीन राज्यास संघराज्यात समाविष्ट करून घेता येते. कलम 3 नवीन राज्याची निर्मिती व विद्यमान राज्याचा क्षेत्रात सीमा किंवा नावात बदल करता येतो कलम 3 नुसार. कलम 14, कलम 14 काय? कायद्यासमोर समानता. कलम 15 कोणत्याही प्रकारचा भेदभाव न करणे, धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मठिकाण या कारणावरून भेदभाव करण्यास मनाई. कलम 16 सार्वजनिक सेवा योजनांच्या बाबीमध्ये सर्वांना समान संधी. कलम 17 अस्पृश्यता नष्ट करणे. कलम 18 शासनाच्या परवानगीशिवाय कोणतीही पदवी स्वीकारता येणार नाही. कलम 18मध्ये काय दिलं? तर शासनाच्या परवानगीशिवाय कोणतीही पदवी स्वीकारता येणार नाही. कलम 19 स्वातंत्र्याबाबत काही हक्कांचे संरक्षण. कलम 21 जीवित आणि व्यक्तिगत स्वातंत्र्याचे संरक्षण. कलम 21A तर प्राथमिक शिक्षणाचा हक्क, 6 ते 14 वयोगटातील मुलांना मोफत व सक्तीचे शिक्षण हा मूलभूत अधिकार. कलम 23 वेठबिगारी, गुलामगिरी, शरीर विक्रीवर बंदी घालण्यात आली आहे. कलम 24, 14 वर्षाखालील मुलांना कारखाना व धोक्याच्या ठिकाणी कामास बंदी. कलम 32 घटनात्मक उपाययोजनाचा अधिकार. कलम 40 ग्रामपंचायतीचे संघटन. कलम 44 समान नागरी कायदा किंवा समान नागरी संहिता. कलम 51A मध्ये मूलभूत कर्तव्य आहे. कलम 52मध्ये भारताचे राष्ट्रपतीबद्दल माहिती देण्यात आलेली आहे. कलम 54मध्ये राष्ट्रपतीच्या निवडणुकीसंदर्भात आहे. कलम 56 राष्ट्रपतीच्या पदाचा कार्यकाळ आहे. कलम 57मध्ये राष्ट्रपती पुनर्निवडणुकीसाठी पात्रता दिलेली आहे. कलम 58 राष्ट्रपतीच्या निवडणुकीसाठी पात्रता. कलम 60मध्ये राष्ट्रपतीची शपथ. कलम 61मध्ये राष्ट्रपतीवर महाभियोग चालवता येतो. कलम 63मध्ये भारताचे उपराष्ट्रपतीबद्दल माहिती आहे. कलम 66 उपराष्ट्रपतीची निवडणुकीसंदर्भात. कलम 67 उपराष्ट्रपतीचा कार्यकाल. कलम 69 उपराष्ट्रपतीची शपथ किंवा वचनबद्धता. कलम 72 नुसार राष्ट्रपतींना दयेचा अधिकार आहे. कलम 79 संसदेची निर्मिती व रचना. कलम 80 राज्यसभेची रचना. कलम 81 लोकसभेची रचना. कलम 93 लोकसभेचे सभापती व उपसभापती. कलम 99 संसद सदस्यांची घ्यावयाची शपथ व वचनबद्धता.
कलम 100 सभागृहातील मतदान. कलम 108 संयुक्त बैठक. कलम 109 धनविधेयकाबाबत विशेष पद्धती. कलम 110 धनविधेयकाची व्याख्या. कलम 112 बजेट वार्षिक वित्तीय विवरण. कलम 123 अध्यादेश काढण्याचा राष्ट्रपतीचा अधिकार. कलम 124 सर्वोच्च न्यायालयाची स्थापना. कलम 148 भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक. कलम 213 विधानमंडळाच्या विरामकाळात अध्यादेश काढण्याचा राज्यपालांचा अधिकार. कलम 214 राज्यासाठी उच्च न्यायालय. कलम 280 वित्त आयोग. कलम 312 अखिल भारतीय सेवा. कलम 315 संघराज्य व राज्याकरिता लोकसेवा आयोग. कलम 324 निवडणूक आयोग. कलम 330 लोकसभेत अनुसूचित जाती जमातीसाठी राखीव जागा. कलम 343 संघराज्याची राज्यभाषा. कलम 350 अल्पसंख्याक आयोगाची निर्मिती. कलम 352 राष्ट्रीय आणीबाणी. कलम 356 राज्य आणीबाणी, यालाच आपण घटनात्मक आणीबाणी असे सुद्धा म्हणतो. कलम 360 आर्थिक आणीबाणी. कलम 370 जम्मू आणि काश्मीर राज्य संबंधी विशेष तरतुदी. कलम 376 उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशविषयी तरतूद. कलम 377 भारताचा नियंत्रक व महालेखा परीक्षकाविषयी तरतूद. कलम 378 लोकसेवा आयोगासंबंधित तरतूद. तर विद्यार्थी मित्रांनो, तर अशा प्रकारे आपण राज्यघटना, त्यावरील प्रश्न व महत्त्वपूर्ण कलम याचा अभ्यास केलेला आहे. नमस्कार.